मनोज जरांगे पाटील यांच्या त्या आरोपानंतर खासदार सुजय विखे पाटील यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर काही गंभीर आरोप केले. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडालेली असतानाच यावर विविध राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया आल्या. यातच आता भाजप खासदार सुजय विखे पाटील यांनी देखील मोठे वक्तव्य केलेले असून ते मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल काय म्हणालेत पहा.
मला असं वाटतं की जे काही समज गैरसमज झाले असतील, किंबहुना कशामुळं त्यांनी माननीय फडणवीस साहेबांच्या बद्दल असं वक्तव्य केलं याची पार्श्वभूमी मला माहिती नाही. पण मला असं वाटतं चर्चेने हा मार्ग निघाला पाहिजे. समाजाला जी आरक्षणाची मागणी होती ते आरक्षण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सर्व पक्षीय लोकांनी विधानमंडळामध्ये त्या ठिकाणी तो ठराव पारितही केला आहे. तर नेमकी आता विषय काय आहे किंवा काय गैरसमज झाला असावा हे चर्चेतून विषय सुटेल असं माझं व्यक्तिगत मत आहे. पण निश्चित या सगळ्या प्रक्रियेमध्ये जी काही घटनाक्रम आहे त्याची संपूर्ण सविस्तर माहिती घेतल्यावरच मी माझी प्रतिक्रिया देऊ शकतो.
अशा प्रकारचे गंभीर आरोप केले जात आहेत देवेंद्र फडणवीसांवरती. अं, वेगवेगळे त्याला उदाहरणं त्यांनी दिले, त्यांनी आलेलं आहे. मला सलाईनमधून मारण्याचा प्रयत्न होता, मला पोलिसांकडून मारण्याचा प्रयत्न होता.
नाही, मला तेच असं वाटतं की कोणीतरी गैरसमज करून दिला असावा. त्या सगळ्या वक्तव्यांच्या पाठीमागं कोण गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करतोय किंवा कोण त्यांचंही मन दूषित करायचा प्रयत्न करतोय हे देखील शोधणं आवश्यक आहे. पण जसं मी मगाशी म्हटलो की यामध्ये कुठलंही तथ्य नाही. मला पूर्णपणे विश्वास आहे की हे जे काही गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय त्या ठिकाणी त्यांची समजूत काढून हा विषय मार्गी लागेल अशी माझी अपेक्षा आहे.
मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या गंभीर आरोपानंतर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तातडीने पत्रकार परिषद घेत याबद्दल आपले प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. विशेष म्हणजे याबाबत विविध राजकीय नेत्यांनी देखील आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहे. यातच भाजप खासदार सुजय विखे पाटील यांनी देखील या प्रकरणावर आपली प्रतिक्रिया दिली असून याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.